नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपलं कशा आहात सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर आजचा ब्लॉग खूप छान आहे आणि आजच्या ब्लॉगचं नाव आहे नवा आठवडा नवा आरंभ संडे मोटिवेशन. खूप फायद्याचा आहे सर्वांचा. शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण की ब्लॉग बनवताना खूप मेहनत असते. तर प्लीज तुम्ही एक लाईक नक्की करत जा. आज चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर रविवार हा म्हणजे रविवार हा शब्द जरी आपण ऐकला तर खूप आनंद होतो, कारण की रविवार असा असतो की प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते की रविवार म्हटलं की आज आराम. तर तसं नाही आहे. खूप जण असतात की मेहनत करतात प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. तसंच काही असं रविवार हा विषय घेतला आहे आपण आज. तर बघा, रविवार बघितलंय तुम्ही, काहींसाठी आरामाचा दिवस असतो तर काहींसाठी घरकामाचा पण दिवस असतो. आणि पण रविवार म्हटलं की काही माझ्यासारखे असतात, माझ्यासारख्यांसाठी हा स्वप्न पाहणाऱ्यांसाठी हा असतो स्वतःकडे पाहण्याचा दिवस रविवार म्हणजे. मागे वळून पाहताना आज मी वैष्णवी मराठी फॅमिली या नावाने यूट्यूब चॅनल चालवते, पण या प्रवासाची सुरुवात मात्र खूप साधी होती आणि थोडीशी धास्तीने भरलेलीही होती. तर बघितले, यूट्यूब चॅनलची पहिली पायरी माझ्या म्हणजे सोपी नव्हती. मी तुम्हाला एक एक स्टेप सांगते. भीतीवरती मात. जेव्हा मी चॅनल सुरू केले तेव्हा मनात एकच विचार होता की कोणी बघेल का आणि मी जे बनवते ती लोकांना आवडेल का, म्हणजे फॅमिलीला आवडेल का आपल्या. आणि तिसरी आणि मेन भीती म्हणजे ती खूप मोठी होती माझ्या मनामध्ये भीती की मी जे बनवते त्यावर कोणी टीका तर नाही करणार ना. तर ह्या अशा तीन प्रकारच्या भीती होत्या माझ्या मनामध्ये. पण या त्या आवाजांना शांत करत मी पहिला व्हिडिओ पोस्ट केला. त्या दिवशी काहीही विशेष प्रतिक्रिया नव्हती, पण मात्र मन समाधानी होते, कारण मी स्वतःवर विजय मिळवलेला होता. प्रत्येक रविवारी, तिसरा पॉईंट आहे आपला, प्रत्येक रविवारी एक संधी नव्याने सज्ज होण्यासाठी.
आजचा रविवार तुम्हालाही असाच एक क्षण देतोय. स्वतःशी प्रामाणिक संवाद साधा. एखादं छोटंसं स्वप्न आहे का मनामध्ये? नक्की आपल्या मनाला विचारा. कधीतरी सुरुवात करायची असते प्रत्येक गोष्टीला. तर तुम्ही काही जण फक्त विचार करताय, मला काहीतरी करायचंय, सुरुवात करायची, कधी करू, हा आज करेल, उद्या करेल, परवा करेल. तर तसं करून नाही चालत, कधीतरी सुरुवात करायची असते. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर मनामधलं स्वप्न जे असेल तुमच्या, ते लगेच तुम्ही त्या प्रयत्न करत राहा, त्या स्वप्नाच्या मागे लागा. कधीतरी सुरू करा असं वाटतंय का काहीतरी, मग आज तो पहिला पाऊल उचला, कारण तुम्ही सुरू केल्याशिवाय काहीही घडणार नाहीये. या आठवड्यासाठी 3 पॉवर मंत्र जे माझ्या यूट्यूब प्रवासात उपयोगी पडलेले आहे, तर मी तुम्हाला ते आज शेअर करणार आहे. पहिला आहे, परिपूर्णतेची वाट बघू नका, सुरुवात करा. 2 नंबर आहे, जे तुमच्या मनाला आनंद देतात ते नक्की शेअर करा. आणि तिसरं जे आहे, प्रत्येक दिवस एक टप्पा गाठा, मग तो किती का छोटा का असेना, पण प्रयत्न सुरू करा. संधी स्वतःला घडवायची, संधी थोडं पुढं जायची आणि संधी स्वतःचं भविष्य आकारायची. लोक झोपलेले असताना मी माझ्या स्वप्नांसोबत जगते. मी माझ्या स्वप्नांसोबत जगते, कारण मला माहिती आहे स्वप्न हे झोपेत नव्हे तर जागेपणी पूर्ण करायचे असतात. आजचा दिवस माझा आहे, नवा अध्याय, नवा आरंभ. माझी शिकवण, चुका घडतात पण त्या थांबू देत नाहीत. चॅनल सुरू केल्यावर काही व्हिडिओ फारसे माझे चाललेही नाही आणि काही वेळास म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज पण व्यवस्थित येत नव्हता आणि एडिटिंग पण व्यवस्थित जमत नव्हती मला. म्हणजे अशा खूप चुका केल्या आहेत मी चॅनल चालू केल्याच्या नंतर, पण त्या प्रत्येक चुकांनी मला शिकवलं, तू शिकतेस, तू शिकत आहेस, तो अपयशी नाही. त्यामुळे मी माझे प्रयत्न कधीच थांबवले नाही, मी प्रयत्न करतच राहिले. आणि मेन म्हणजे स्वप्न बघणं सोपं असतं, पण त्या स्वप्नांचा पाठपुरावा करणं हेच खरं धैर्य असतं. तर यामधनं मला खूप शिकायला मिळालंय. आजचा रविवार फक्त आरामासाठी नको येतो, तुमच्या बदलांची सुरुवात असो.
एक पाऊल आज उचला, उद्या तुमचं नाव लोकांच्या मनात असो. तर असं आजचं आपलं म्हणजे प्रवास होता आणि खूप शिकायला पण मिळालं असेल तुम्हाला यामधनं. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद सगळ्यांचे. रामकृष्ण हरी.